नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. विविध मागण्यासाठी अंगणवाडी सेविकांनी नांदेडच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शने केली. मागील अनेक दिवसापासून अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, मानधन नको वेतन मिळाले पाहिजे, यासह विविध मागण्यासाठी निदर्शने करण्यात आले. या आंदोलनात नांदेड जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पाहूया अंगणवाडी सेविकांच्या काय मागण्या आहेत ते.
नमस्कार, मी शततारका काटकाडे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज M.A. Patil साहेब, कॉम्रेड ब्रिजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चा संदर्भात अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, मानधन नको वेतन मिळालं पाहिजे, अंगणवाडी सेविकेला सेवानिवृत्तीनंतर ग्रॅज्युटीचे फायदे मिळाले पाहिजे, सेवा ज्येष्ठानुसार अंगणवाडी सेविकेला वेतन श्रेणी लागू केली पाहिजे, मुख्य सेविका ह्या थेट नियुक्ती झाली पाहिजे, मदतनीसची थेट नियुक्ती झाली पाहिजे, मिनी अंगणवाडी सेविकेला लवकरात लवकर मदतनीस मिळाले पाहिजे आणि जो कच्चा THR येत आहे तर तो कच्चा THR आम्हाला बदलून दिला पाहिजे. या गोष्टीसाठी व इतर मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.